पद्धतीनं वागणूक दिल्यामुळे ही आज परिस्थिती ओढवली. त्या अनुषंगाने मी आपल्याशी दोन शब्द बोलणार आहे. शिंदे साहेबाची, बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही 15 जागेवर उभे होतो. त्याच्यापैकी 7 जागा आम्ही निवडून आलो. तर पहिल्या निवडणुकीमध्ये आमचा स्ट्राईक रेट हा अतिशय उत्तम आहे. त्याची कारणं त्यांचा त्यांचा त्यांना अहंकार नडलेला आहे. त्याच्यामुळं आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना विचारात घेतल्याशिवाय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्लीमध्ये उद्या मोदी साहेबांना पाठिंबा देऊ नये ही कार्यकर्त्यांची स्पष्ट भूमिका आहे. कारण आज जर तुम्ही आमच्या बरोबर असं वागत असाल तर उद्या तुम्ही आमच्या बरोबर विधानसभेला असंच वागू शकत असाल. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने मुंबईमधल्या सगळ्या नेतृत्वाने हे सांगावं की शिवसेनेबरोबरच्या कार्यकर्त्याबरोबर आपण असं वागलात का?
सर, तुमची पुढची भूमिका काय आता यात?
काय म्हणले?
पुढची भूमिका काय राहील तुमची आता? तुम्ही पक्षासोबत जोडलेला आहात.
आमची भूमिका स्पष्ट असेल, जर आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टी जर असं वागत असेल तर अचोला चलेची भूमिका असू शकते आणि आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगणार नाही की यांना पाठिंबा द्या म्हणून. भले उद्या यांचा शपथविधी झाला तरी शिवसेनेबरोबर तुम्ही वागणार कसे आहेत हे जोपर्यंत स्पष्ट करत नाही तोपर्यंत आम्ही पाठिंबा देणार नाही.
आडसकर साहेब, आपण जे काय आता सांगितलं या संदर्भात शिंदे साहेबांशी काही बोलणं झालं का?
हो, बोलणं झालंय, सगळ्यांबरोबरच आपण बोलतोय. एक समन्वयक या नात्यानं रणरणत्या उन्हामध्ये जेव्हा कार्यकर्ता बाहेर फिरतो, जेव्हा पक्ष कामासाठी करतो, जेव्हा जर सहयोगी उमेदवार किंवा सहयोगी पार्टी जर आम्हाला साथ देत नसेल तर ही आत्मीयता म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मला स्वप्न पडतो. ते आपण सगळ्या आमच्या पक्षाच्या प्रमुख नेत्याबरोबर बोलणं झालंय, माननीय मुख्यमंत्री साहेबाबरोबर बोलणं झालंय, सर्व कार्यकर्त्याबरोबर बोलणं झालंय. जोपर्यंत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका विचारात घेतली जात नाही तोपर्यंत मोदी सरकारला यांनी पाठिंबा देऊ नये.
तुमची भूमिका ही सरकारची शिवसेनेची भूमिका ठरू नये का?
असलीच पाहिजे. शिवसैनिकाचीच भूमिका हीच आहे की कार्यकर्त्यांचा अपमान झाला, कार्यकर्त्यांना सोबत घेतलं गेलं नाही आणि कार्यकर्त्यांना विचारात घेतलं गेलं नाही. त्याच्यामुळं आज शिवसेनेचा कार्यकर्ता सबंध महाराष्ट्रामध्ये नाराज आहे.
सर,
तुम्हाला किती जागांवरती फटका बसलाय?
आम्हाला 5 जागेमध्ये फटका बसलाय. हिंगोलीमध्ये बसला, यवतमाळमध्ये बसला, अमरावतीमध्ये बसला आणि नाशिकमध्ये बसला. नाशिकची जागा आम्ही उशिरानं घोषित केली. तिथं बोडसे साहेब अगोदर 5 वर्ष तिथं होत होते, त्यांचं कामही होतं, तिथंही त्यांना फटका बसला. इथं भावना गवळी निवडून येत निघत होत्या, तिथंही त्यांना फटका बसला. भारतीय जनता पार्टीला अहंकार नडला. द्वेषात्मक पद्धतीनं आमच्या बरोबर वागून त्यांनी काय केलं की आम्ही उमेदवार घोषित केला की त्यांनी गोंधळ घातला की त्यांचं काम नाही, त्यांना मतदान होणार नाही, अशा पद्धतीने शिवसेनेला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला गेला.
मध्यंतरी भाजपने एक सर्वे केला होता, त्याच्यामध्ये तुमचे जे विद्यमान खासदार होते ते निवडून येणार नाहीत अशा प्रकारचा एक मेसेज दिला होता. तर त्याचा काय धक्का बसला का तुम्हाला?
हे बघा, सर्वे सर्व असतो, सर्वे सर्वेच असतो, पण भारतीय जनता पार्टी असो
पण त्याच्यामुळे तुमचे विद्यमान उमेदवार होते त्यांना तुम्हाला तिकीट द्यायला नव्हते.
नाही, पार्टीचं काम नजर अंदाज करतात ना, पार्टीचं काम करणारी लोक वेगळे असतात आणि जेव्हा आपण सर्व घेतो तेव्हा जनरल आपण रस्त्यावर चौकात लोकांना विचारतो, पण जेव्हा पार्टीचं काम करतो तेव्हा हे वेगळ्या पद्धतीचं काम असतं.
तुमच्या जाहीर झालेल्या दोन उमेदवारी बदलण्यास भाजपानं भाग पाडलं होतं, त्यावेळी भाजपानं दबाव आणला होता. आता तुम्ही सांगता की भाजपानं आमच्यासोबत काम नाही केलं, त्याचा फटका बसताय. मग तुम्ही सरकारला पाठिंबा देणार तुम्ही बोलताय, पण मुख्यमंत्री काल दिल्लीत बोललं की आमचा सरकारला बिनशर्त पाठिंबा आहे. मग याच्यामध्ये कुठेतरी विरोधाभास दिसत नाही का?
साहेब जरी बोलले असले तरी आम्ही रात्री साहेबाला सांगितलंय, कालही सांगितले की साहेब जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्ता म्हणून जो तिथं जमिनीवर फिरलाय त्याच्या व्यथा आपण लक्षात घेतल्याशिवाय आपण पुढचा निर्णय घेऊ नये आणि आम्ही साहेबांना ती विनंती करणार आहोत.
पक्षप्रमुख तुमच्या मताशी सहमत आहेत का?
साहेब सहमत आहेत नाही नाही ते वेळ प्रसंगाने तो विषय निघून येईल, पण कार्यकर्त्याची भावना म्हणून आम्ही साहेबांना या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
मध्यंतरी तुमच्यावरती पक्षामध्ये मोठा अन्याय झाला होता, तुम्ही वेगळा निर्णय घेणार होता. काय झालं नेमकं आता? पक्षानं दखल घेतले काय, किंवा तुम्ही अन्य पक्षात जाण्याचा निर्णय थांबवलाय काय?
नाही नाही, असं नाही. एक मोठा पक्ष आहे, नवीन पक्ष आहे, काम करत असताना एकमेकाच्या नाराज्या होतच असतात. अशा नाराजीमध्ये आपण चालत राहायचं असतं. आपण एक ग्रामीण जमिनीवरले काम करणारे आणि ग्रामीण भागातले कार्यकर्ते, त्याच्यामुळं फार मोठा काही नाराजी नाही.
सर, आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी हे जे चित्र आहे ते मावळेल का आणि काय वाटतं तुम्हाला आता?
भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख लोकांनी जर याचं स्पष्टीकरण नाही दिलं तर कदाचित हे फार फेरबदल होऊ शकतात.
पक्ष नेतृत्वाचं काय म्हणणं आहे आता या बाबतीमध्ये?
पक्ष नेतृत्वाचं एकच म्हणणं आहे की कार्यकर्त्याला आपण मान सन्मान दिला पाहिजे त्या त्या जिल्ह्यामधल्या त्या त्या भागातल्या लोकांना. जोपर्यंत तुम्ही यांना सोबत घेऊन एक जुटीनं तुम्ही जर काम करणार नसाल तर महायुतीचं सरकार परत पुन्हा महाराष्ट्रामध्ये येईल की नाही याच्या बाबतीत खलबत्ता चालूच आहे.
तुमची आता चांगली जागा आल्या आहेत, त्यामुळे विधानसभेला तुमची ताकद वाढली असं म्हणायला हरकत नाही, पण दबाव टाकणार का अधिक जागा मागणी करण्यासाठी?
शिवसेनेच्या आडवं जी जी कोणी लोक येतील, पक्ष असेल किंवा कोणी असेल, त्यांच्यावर आम्ही दबाव टाकल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीने जर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान जर नाही दिला, जमिनीवरल्या काम करणाऱ्या सगळ्या लोकांना जर मान सन्मान यांनी देऊन आणि प्रचार यंत्रणेची सगळी कल्पना आणि संकल्पना शिवसेनेच्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना देऊन जर काम केलं तर भारतीय जनता पार्टीचा, शिवसेनेचा किंबहुना महायुतीचा परफॉर्मन्स येणाऱ्या काळामध्ये अतिशय उत्तम राहू शकतो. परंतु जर असा घालमेल जर करत बसलात तर भारतीय जनता पार्टीच्याही हाती काही लागणार नाही आणि शिवसेनेच्या काही हाती लागणार नाही.
आपली ही भूमिका पक्ष नेतृत्वाला मान्य आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे?
आम्ही सगळे मिळून जमिनीवर काम करणारा तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, बुथावर काम करणारा पदाधिकारी सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करणार आहोत की आमच्याबरोबर लोकसभेमध्ये झालेल्या या अन्यायाचा पाडा आपण कसा दूर करणार आहात, त्याच्याशिवाय आपण पुढचं पाऊल उचलू नये.
येणाऱ्या विधानसभेमध्ये गणित वेगळं असेल का, ते सांगाल?
निश्चितपणानं जर आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टी अशी वागत असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं वेगळं गणित निर्माण केलं जाईल.